दिल्ली गेट येथील महिलांच्या वतीनं Aamdar sangramjagtap यांचा सत्कार. आता आम्हा सर्व महिलांची इच्छा भैय्यांना मंत्रीपद मिळावं. विधानसभा निवडणुकीत महिलांकडून चांगलं सहकार्य मिळालं. सर्व महिलांनी यासाठी चांगली कामगिरी बजावली असून विजयामध्ये महिलांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रासह जिल्ह्यात महायुतीच्या उमेदवारांना मोठं यश मिळालं. मोठ्या संख्येनं उमेदवार निवडून आले. नगर शहर विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं निवडून आल्याबद्दल महायुतीचे उमेदवार Aamdar sangramjagtap यांचा दिल्ली गेट येथील महिलांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. महिलांनी यावेळी भैयांना पेढा भरवून लवकरच मंत्रीपद मिळेल अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी गंगूबाई गवळी, पुष्पाताई पवार, कुसुमताई बिनवाले, लताताई ठोंबरे आदी महिला उपस्थित होत्या. गंगूबाई गवळी यावेळी म्हणाल्या की Aamdar जगताप यांना आम्ही निवडणुकीआधीच खात्री दिली होती की तुम्ही शंभर टक्के निवडून येणार आहात. आम्हा सर्व महिलांना खात्री होती की संग्राम आम्हा सर्व महिलांना खात्री होती की संग्राम भैयाच निवडून येणार. आम्ही एकजुटीनं सर्व महिलांना मतदान करायला सांगितलं. सातभाई गल्लीतून चांगल्या प्रकारे भैयांना मतदानही झालंय. आता आमची सर्व महिलांची एकच इच्छा आहे की संग्राम भैयांना मंत्रिपद मिळावं. संग्राम भैया यांना शहरात मोठं मताधिक्य मिळालं, त्यांना मंत्रिपद मिळावं ही आमचीच नाही तर संपूर्ण नगरकरांची इच्छा आहे, असंही त्या म्हणाल्या.
गंगूबाई गवळी, आम्ही सातभाई गल्लीत राहतो, दिल्ली गेट ह्या भागामध्ये प्रचाराच्या आधी भे- भेट द्यायला आले होते भैया आम्हाला. आम्ही सगळ्या महिलांनी त्यांचं स्वागत केलं, ओवाळलं त्यांना आणि त्यांना एवढंच विनंती केली का तुम्ही शंभर टक्के निवडून येणार म्हणून.
खात्री.
आम्हाला खात्री होती सगळ्या महिलांना आणि आम्ही एकाजुटीने सगळ्यांनी त्यांना मतदान करायला सांगितलं. महिला पण सगळ्या आमचं ऐकत होत्या आणि सातभाई गल्लीतून त्यांना पूर्ण मी मतदान केलेलं आहे. आणि आमची अशी इच्छा आहे का त्यांनी मंत्रिपद भेटावं त्यांना. ते तिसऱ्यांदा आमदार झाले म्हणून त्यांना शुभेच्छा द्यायसाठी आम्ही त्यांच्या ऑफिसवर आलो महिलांना घेऊन.
महिला
त्यांचं खूप काम आवडलं आम्हाला आणि भैया सगळे कामं करतात, त्याच्यामुळं त्यांची काही अडचणच नाही कामाची. म्हणून त्यांना भरभर इतके मतं पडले ना की कल्पनेच्या बाहेर त्यांना भरभरून मतं पडून ते निवडून आले तिसऱ्यांदा.
सगळ्यांचे आशीर्वाद सगळ्यांचे आशीर्वाद पण त्यांनी खूप चांगले घेतले.
जोक नाही एवढा निवडून येणार. सगळ्यांचे आशीर्वाद घेतले त्यांनी.
प्रतिनिधी दीपक कासवा, ahmednagar.